मंत्रालयामध्ये विकास कामांचा अक्षरशः बाजार मांडला गेलाय. पैसे द्या आणि विकास कामं मंजूर करून घ्या अशा पद्धतीने राजरोसपणे भ्रष्टाचार सुरू आहे. म्हणजे 6 ते 7% घेऊन अधिकारी ही कामं मंजूर करतायत. मंत्री, राजकीय पुढारी हे सगळे अगदी वारेमाप पैसे कमावतायत. म्हणजे ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये जी कामं मंजूर आता केली गेली आहेत ते जर सगळं बघितलं तर अक्षरशः या एका वर्षामध्येच या दोन्ही जिल्ह्यांचा विकास होईल. ते पूर्ण महाराष्ट्रभर हीच परिस्थिती आहे. हजारो कोटींची कामं ही मंजूर केली गेली आहेत. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. वाडा तालुक्यामध्ये एकूण 84 ग्रामपंचायती आहेत आणि 170 गावं आहेत. आता या 170 गावांमध्ये एकूण 2640 ही विकास कामं मंजूर केली आहेत. म्हणजे सगळी कामं ही 10 लाख, 10 लाख, 10 लाख, 10-10 लाखाची सगळी ही कामं मंजूर झालेली आहेत. म्हणजे एका गावामध्ये साधारणतः 15 कामं मंजूर झालेली आहेत. ठेकेदारांनी राजकीय दलालांना पैसे दिले, राजकीय पक्षांच्या दलालांनी ती कामं मंजूर करून आणली आणि ती आता त्या कार्यकर्त्यांना वाटली. आता ही नक्की कामं होतील का? कधी कामं अस्तित्वात आहेत का? जिल्हा परिषदेमधूनही तीच कामं मंजूर आहेत, PW मध्ये तीच कामं मंजूर आहेत, आदिवासी विकासमध्ये तीच परिस्थिती आहे. कामांची फक्त नावं बदललेत, तीच तीच कामं या लोकांनी मंजूर करून घेतलेत. मंत्रालयामध्ये डोळे झाकून एकदा का 6-7% मिळाले की कामांना मंजुरी दिली जाते आणि त्याच्यामुळं या सगळ्या कामांची आता चौकशी करणे गरजेचं आहे. ती चौकशी होईल आणि साधारणतः 75% पेक्षा जास्त कामं ही रद्द होतील, कारण ती पुन्हा पुन्हा आलेली आहेत. ज्यांनी ही कामं मंजूर केलेली आहेत, ज्यांनी हे प्रस्ताव दिलेले आहेत, या सगळ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल व्हावेत अशी आमची मागणी आहे. कारण राजकीय पुढारी, अधिकारी आणि ठेकेदार यांनी संगनमताने शासकीय तिजोरीवर दरोडा घालण्याचा कट रचलेला आहे आणि म्हणून हा कट उधळून लावण्यासाठी आता प्रामाणिक लोकांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण मोठ्या प्रमाणावर विकास कामांची लयलूट ही भ्रष्टाचारी पद्धतीने सुरू आहे. खरं तर ही 10-10 लाखाची कामं न करताच ही बिलं काढली जातील. याच्यामध्ये अनेक सराईत ठेकेदार जे बोगस बिलं काढतात त्यांनी ही कामं मंजूर करून घेतलेली आहेत. काही कार्यकर्त्यांनाही टक्केवारी घेऊन ही कामं वाटली गेलेली आहेत आणि म्हणून हे सगळं संशयास्पद आहे. या मंजूर कामांची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे खरं प्रत्येक तालुक्यात हीच परिस्थिती आहे.
हे हजारो कामं मंजूर केली जात आहेत, निवडणुका आलेल्या आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावर मंत्रालयामध्ये राजरोसपणे ही लुटमार सुरू आहे आणि ही लुटमार थांबवणं गरजेचं आहे. आणि म्हणून या सगळ्या मंजूर कामांची, या 3-4 महिन्यामध्ये जी कामं मंजूर केलेली आहेत, ज्या काही प्रशासकीय मान्यता बाहेर पडलेल्या आहेत, या सगळ्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि ज्यांनी कोणी ही खोटी कामं मंजूर करण्याचं पाप केलंय त्या सगळ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना गजाआड केलं पाहिजे, तरच हा सगळा भ्रष्टाचार थांबेल, नाहीतर राजरोस शासनाची तिजोरी याच पद्धतीने लुटली जाईल. सगळ्यात आधी मंत्रालयामधील जे कोणी भ्रष्टाचारी आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काही मंत्री सामील आहेत, काही राजकीय नेते सामील आहेत, वरिष्ठ अधिकारी सामील आहेत, या सगळ्यांवर कारवाई होणं गरजेचं आहे.